नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. राया आता इथे घोरपडेला म्हणू लागतो, ए घोरपड्या, अरे तू पोलीस आहे का बहुरूपी आहे? चकमा लागला ना तुला? तेव्हा लगेच जय म्हणते, राया उगाच काही बोलू नको, काय झालं ते नीट सांग. तेव्हा राया म्हणू लागतो, सांगतो घोरपड्या, सगळं काही सांगतो. अरे जगात काही माणसांना असं वाटतं की त्यांनाच फक्त अक्कल असते, पण तसं नसतं, बाकीच्या लोकांनाही त्यांच्यापेक्षा जास्त अक्कल असते घोरपड्या. त्यामुळे तू हरलायस घोरपड्या, तू सापशील हरलाय. तेव्हा लगेच जय लागते, राया उगाच गोल गोल कशाला घुमवतोय रे, जे काय असेल ते स्पष्ट स्पष्ट बोल आणि सांगून टाक, उगाच नाटकं करू नको. तेव्हा राया म्हणू लागतो, सांगतो घोरपड्या, सगळं काही व्यवस्थित सांगतो, एवढी काय घाई आहे? अरे जगातले काही लोक स्वतःला खूपच शहाणे समजतात आणि साल्या तू एक त्यातलाच आहे. पण हा राया तुझ्यापेक्षा 10 पावलं नेहमी पुढे असतो, एवढं लक्षात ठेवायचं घोरपडे. त्यामुळे तुला जे काही दिसतंय ना ते सगळं काही खोटं आहे घोरपडे, आणि माझी मिसफायर सुखरूप आणि जिवंत आहे. आता तर जयला धक्काच बसतो. जय पटकन उठून उभी राहतो आणि मला लागतो, काय काय बोलतोय राया, उगच वेड्यासारखं काही बोलू नको. तेव्हा राया म्हणू लागतो, बसला ना धक्का घोरपड्या, बसला ना धक्का? अरे येत्या 24 तासात तुझ्यासमोर जे काही दिसलं ना घोरपड्या ते समद काही खोटं आहे आणि ते तुझ्यासाठी रचलं गेलं बरं का. तेव्हा जयला तर धक्काच बसतो. त्याच वेळेस जय म्हणते, राया वेड्यासारखं काही बोलू नको, मंजिरी गेली, उगाच खोटं नाटक काही सांगू नको, मला तर असं वाटतंय वेड लागलंय तुला. तेव्हा लगेच राया हसू लागतो आणि लागतो, घोरपड्या वेड मला नाही, आता तर वेड तुला लागणार आहे. ऐक आता मी काय केलं होतं ते तुला समद काही सांगतो. आता लगेच राया सांगू लागतो, ज्या दिवशी मी प्रशांतकडे अँटीडोस मागायला गेलो होतो ना त्याच दिवशी मला अँटीडोस मिळाला होता. आता जयला तर धक्काच बसतो. तेव्हा जय म्हणू लागतो, हे कसं शक्य आहे, मी स्वतः तुझ्या हातातून अँटीडोस फोडून टाकलाय ना, मग तुला कुठून मिळणार होता, उगाच काही खोटं नाटी कहाणी सांगू नको. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, ऐकायचं आहे ना मग ऐक, मी जेव्हा प्रशांतकडे गेलो तेव्हा रुजिदामध्ये आली, तिने कथाची शपथ घेतली आणि मला तिथनं पाठवलं, मी तिथनं निघून गेलो. पण त्यानंतर रुजिदाला प्रशांतने सगळं काही खरं खरं सांगितलं. मग लगेच इथे रुजिदाने मला फोन लावला आणि रुजिदा मला म्हणाली, राया यांच्याकडनं खूप मोठी चूक झाली आणि यांना ती चूक सुधारायची, आपल्याला लवकरात लवकर मंजुरीला अँटीडोस द्यावंच लागेल आणि तिला लवकरात लवकर बरं करावं लागेल आणि राया यांना तो अँटीडोस माहिती, त्यामुळे प्लीज राया तू पटकन यांना भेटायला ये, हवं तर हेच येतील तिकडे, कुठे यायचे भेटायला, तू कुठेही सांग ना. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, खरंच प्रशांतला अँटीडोस माहिती आहे, लवकरात लवकर आपल्याला मिस फायरा वाचवावं लागेल. तेव्हा लगेच रुजिता म्हणू लागते, हो राया उशीर व्हायला नको, त्यामुळे प्लीज कुठे भेटायचं आहे. तेवढ्यात लगेच आता समोरच आरसा असतो गाडीचा, त्यात आता पाठीमागे जयचा गुंड इथे रायाचा पाठलाग करत असतानाच रायाला सगळं काही त्या आरशात दिसतं.
तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, नाही रुजिदा थांब, प्रशांतला इकडे पाठवू नकोस, कारण प्रशांत जर इकडे माझ्याकडे अँटीडोस घेऊन आला तर त्या घोरपडेची माणसं माझ्या पाठलाग करतायत आणि ती माणसं लगेच ही बातमी घोरपडेला सांगणार, त्यामुळे आपला प्लॅन फ्लॉप होऊ शकतो. तू एक काम कर, त्या प्रशांतकडनं अँटीडोसचं नाव पत्ता सगळं काही लिहून घे, तो कुठे मिळणार आहे हे सगळं काही लिहून घे आणि त्यानंतर प्रशांतला घराबाहेर पाठव. म्हणजे कसं प्रशांत घराबाहेर पडला की लगेच घोरपडेची माणसं त्याला किडनॅप करतील. तेव्हा लगेच रुजिता घाबरते आणि मग लागते, काय प्रशांतला किडनॅप करतील? नाही नाही, ते प्रशांतला काहीही करू शकतात. तेव्हा राया म्हणू लागतो, रुजिदा घाबरू नको, तुझा या रायावरती विश्वास नाही आहे का? हा राया तुझ्या प्रशांतला काही होऊ देणार नाही, माझी माणसं त्याच्या पाठीमागं लागतील, त्यामुळे तू टेन्शन घेऊ नको, फक्त आता नाव पत्ता लिहून घे आणि मग प्रशांतला घराबाहेर पडू दे. आता इकडे राया लगेच घोरपडेच्या खांद्यावरती हात ठेवतो आणि म्हणतो, बघ घोरपडे, इथून सुरू झालं आमचं सगळं चक्र. ही तर फक्त आम्ही दिलेली तुला एक संधी होती, कारण तू प्रशांतला किडनॅप करावं हा आमच्या प्लॅनचा भाग होता आणि तू तेच केलं आणि तिथून पुढे तू फसत गेला घोरपड्या. आता लगेच इथे जय मात्र रायाकडे बघू लागतो. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, आता बघ, जेव्हा प्रशांत घरातनं बाहेर पडला तेव्हा लगेच तू तिकडे आला आणि तू त्याला किडनॅप केलं आणि तिथनं घेऊन गेला. मग त्यानंतर लगेच रुजिदा इकडे हॉस्पिटलला माझ्याकडे आली. आता रुजिदाने प्रशांतकडनं ते अँटीडोसचं नाव पत्ता सगळं काही लिहून आणलेलं असतं. घोरपड्या, तुला काय वाटलं? अरे तू प्रशांतला किडनॅप जरी केलं तरी मला अँटीडोस मिळणार नाही. अरे पण नवरा बायकोचं प्रेम तुला माहिती नाही आहे घोरपड्या. तुला किडनॅप करण्याआधीच प्रशांतने रुजिदाला या अँटीडोसबद्दल सगळं काही सांगितलं होतं आणि मग रुजिदाला या सगळ्याची माहिती होती. मग रुजिदा ती चिठ्ठी घेऊन माझ्याकडे आली, तेव्हा मी तिला म्हटलो आता हा अँटीडोस आपल्याला लवकरात लवकर मिस फायरला द्यावाच लागेल. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, राया तू पटकन जा आणि घेऊन ये. तेव्हा राया म्हणू लागतो, नाही, मला हा अँटीडोस आणायला जाता येणार नाही, कारण घोरपडेची माणसं काहीही करू शकतात. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, अरे त्यांनी प्रशांतला किडनॅप केलं आणि माझ्या मागावरती त्या घोरपडेची माणसं लागली, मी काय करू राया? तेव्हा राया म्हणू लागतो, रुजिदा तू टेन्शन घेऊ नको, तुला काही होणार नाही आणि तुझ्या प्रशांतलाही माझी माणसं काहीच होऊ देणार नाही. मी तिकडे पोरं पाठवली, तो घोरपड्या प्रशांतला काहीही करू शकत नाही. पण रुजिदा, हा डोस आणायला आता तुलाच जावं लागेल. रुजिदा घाबरते आणि म्हणू लागते, राया काय बोलतोय? अरे मी कसं जाऊ शकते, मला ते जयची माणसं मारतील रे राया, मी नाही जाऊ शकत. तेव्हा राया म्हणू लागतो, सांगितलं ना रुजिदा, तुला काय बी होणार नाही. हा राया एकदा सबूत देतो ना तो पाळतो. फक्त मला 10 मिनटं दे, 10 मिनटात त्या घोरपडीची समधी माणसं माझ्या मागावर येतील आणि मग तेवढ्याच 10 मिनटात तुला इथनं निघायचं आहे आणि तो अँटीडोस लवकरात लवकर घेऊन यायचा आहे आणि त्यानंतर मी सांगितलं आहे तसंच तुला सगळं काही करायचं आहे. आता इथे रायाने रुजिदाला आपला सगळा काही प्लॅन सांगितलेला असतो. आता रुजिदाने रायाने सांगितल्याप्रमाणे सगळं काही करायचं ठरवलेलं असतं. तर इकडे आता राया घोरपडेला म्हणू लागतो, बघितलं घोरपडे, ही होती आमची प्लॅनची सगळी ट्रिक आणि तू त्यानुसारच वागत गेला.
तू इकडे प्रशांतला डांबून ठेवलं आणि आम्ही प्रशांतलाही तेच सांगितलं होतं, घोरपडेची माणसं जशी म्हणतील तसंच तू करायचं, जास्त डोकं लावायचं नाही. आणि प्रशांतनेही तेच केलं, त्यामुळे तू इकडेच गोल गोल घुमत राहिला आणि तुझी ती बिंडोक माणसं त्यांना सगळ्यांना तू माझ्या मागावरती राहायला सांगितलं होतं ना, म्हणूनच तर मी प्रशांतला वाचवण्यासाठी डायरेक्ट तुमच्या अड्ड्यावरती आलो, कारण सगळी तुझी गुंड माझ्याच मारण्याच्या मागं लागली, मलाच मारणार, मीच काहीतरी करू शकतो, अँटीडोस मिळू शकतो असा तुमचा गैरसमज होता ना, म्हणून ती सगळी गुंड मला मारायला आली आणि तोपर्यंत इकडे रुजिदा अँटीडोस आणण्यासाठी पोचली. तर आता इकडे रायाने प्रशांतला कसं सोडवलं आणि तिथनं घेऊन गेला हे सगळं काही राया आता सांगू लागतो. त्याच वेळेस आता इकडे आमच्या ठरल्याप्रमाणे सगळं काही होत होतं. आणि घोरपड्या, तुला काय वाटलं, प्रशांत आणि मी जो अँटीडोस मिळवला होता तो शेवटचा होता? नाही, तो तर फेक अँटीडोस होता. आणि त्याच वेळेस त्या गाडीतनं तुझी माणसं आली आणि त्या गाडीत घोंगडीने चेहरा लपवलेला तू घोरपड्या होता हे मी बघितलं होतं, कारण तुझ्यासारखाच नीच माणूसच पाठीमागनं वार करू शकतो हे मला माहिती होतं घोरपड्या. त्यामुळे प्रशांतने आणि मी तिथे ॲक्टिंग केली, तुझ्या गुंडांना मारलं आणि तू काय केलं, तू घोंगडी घेऊन समोर आला आणि माझ्या हातनं तो अँटीडोस हिसकावून तो तिथेच फोडला. तुला काय वाटलं, आता मंजुरीला अँटीडोस मिळूच शकत नाही, आता मंजुरी मरणार, त्यामुळे तू खूपच खुश होता आणि आम्ही इकडे तोच प्लॅन केला होता. इकडे रुजिदा हॉस्पिटलमध्ये अँटीडोस घेऊन पोचली होती. आता डॉक्टर इथे मंजुरीचा चेकअप करत होते. मंजुरीची अवस्था खूपच बिघडलेली होती. त्याच वेळेस धावतच रुजिदा आतमध्ये येते. तेव्हा डॉक्टर सिस्टरवरती ओरडतात आणि म्हणू लागतात, असं कसं कोणी आतमध्ये येऊ शकतं, इकडे विलाज चालू आहे ना, तुम्ही बाहेर जा बघू, इथे थांबू शकत नाही, तुम्ही जा पटकन. तेव्हा रुजिदा आता डॉक्टरांसमोर हात जोडते आणि म्हणू लागते, डॉक्टर प्लीज माझं ऐका, हे औषध मंजिरीला द्या, मंजिरी लवकरात लवकर बरी होईल. तेव्हा डॉक्टर म्हणू लागतात, हे बघा, उगाच कुठलंही औषध आम्हाला देऊ नका, आम्ही ट्रीटमेंट करतोय ना, तुम्ही जा बरं बाहेर. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, डॉक्टर माझं ऐका, हे औषध मला रायाभाऊनी दिलंय आणि हेच औषध मंजिरीच्या विषावरती उपयोग करू शकतं, हाच तो उपाय, ज्याने हे विष दिलं होतं ना त्यानेच हे औषध बनवलं आहे, त्यामुळे हाच अँटीडोस आहे डॉक्टर. आणि रायाने सांगितलं आहे डॉक्टरांना पटकन हे अँटीडोस द्यायला सांग म्हणून. तेव्हा लगेच डॉक्टर म्हणतात, काय म्हणजे हे ते औषध आहे का? तेव्हा लगेच रुजिदा म्हणू लागते, हो डॉक्टर, पटकन हे औषध मंजिरीला द्या, नाहीतर खूप मोठा अनर्थ होईल. तेव्हा डॉक्टर पटकन आता सिस्टरला इंजेक्शन भरायला सांगतात आणि मंजिरीला ते अँटीडोसचं इंजेक्शन देतात. तेव्हा लगेच मंजिरी आता शांत झालेली असते. त्याच वेळेस पटकन रुजिदा जाऊन दरवाजा बंद करते. तेव्हा डॉक्टर म्हणू लागतात, काय चालू आहे तुमचं हे, काय करताय तुम्ही? तेव्हा रुजिदा म्हणू लागते, हे बघा डॉक्टर, माझ्या बहिणीच्या जीवन मरणाचा प्रश्न आहे, रायाने जे सांगितलंय ते तुम्हाला करावंच लागेल, रायाचा एक निरोप आहे तुमच्याकडे. तेव्हा डॉक्टर म्हणू लागतात, काय निरोप आहे रायाचा आणि का हे सगळं करताय तुम्ही? तेव्हा लगेच आता रुजिदा म्हणू लागते, हे बघा डॉक्टर, जर त्या जयला समजलं की मंजिरीला अँटीडोस मिळालाय आणि ती बरी होते तर तो पुन्हा काहीतरी करेल आणि मिसफायर म्हणजेच आमच्या मंजिरीला मारेल होतो, त्यामुळे माझ्या बहिणीच्या जीवन मरणाचा प्रश्न आहे, प्लीज आम्ही म्हणतोय तसं करा ना डॉक्टर. तेव्हा डॉक्टर म्हणतात ठीक आहे, मी करायला तयार आहे, पण काय करायचं नेमकं? तेव्हा रुजिता आता रायाने सांगितल्याप्रमाणे सगळा प्लॅन इथे डॉक्टरांना सांगते आणि आपल्याला मंजिरीच्या मरणाचं नाटक करायचं आहे हेही सांगू लागते. तेव्हा डॉक्टरांना तर धक्काच असतो. त्यावर डॉक्टर म्हणू लागतात काय असं कसं होऊ शकतं मरणाचं नाटक? तेव्हा रुजिता म्हणू लागते प्लीज डॉक्टर मी हात जोडते, तुम्हाला मंजिरीच्या जीवासाठी एवढं करावंच लागेल. तेव्हा डॉक्टर म्हणतात ठीक आहे, मी तयार आहे हे सगळं करायला. त्याच वेळेस रुजिता म्हणू लागते पण यासाठी डॉक्टर आपल्याला मंजिरीला दुसरीकडे शिफ्ट करावं लागेल आणि तिकडे तिच्यावरती विलाज करावं लागेल आणि इथे मंजिरीच्या जागेवरती मी झोपते. तेव्हा लगेच आता मंजिरीला दुसऱ्या रूममध्ये शिफ्ट केलेलं असतं आणि इथे आता मंजिरीच्या जागेवरती रुजिता झोपते आणि आता डॉक्टरांनी रुजिताचा चेहरा पूर्णपणे चादरीने झाकून ठेवलेला असतो, कारण जणू काही मंजिरी गेलीच असं सगळ्यांना दाखवायचं होतं. त्याच वेळेस आता लगेच राय म्हणू लागतो कळला घोरपडे, असा होता आमचा समदा प्लॅन आणि इकडे तुझ्या त्या बिंडोक फुटकळ गुंडांनी तुला माहिती सांगितली, कारण आम्ही सगळीकडे पसरवलं अँटीडोस मिळाला नाही म्हणून मिसफायर गेली आणि तुझा तो बिंडोक गुंड लगेच बातमी घेऊन तुझ्याकडे आला आणि तू इकडे खुश झाला, पण तिकडे तोपर्यंत मिसफायरवरती विलाज झाला होता आणि ती बरी झाली होती. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो काय असं कसं होऊ शकतं, हे शक्यच नाही आहे. तेव्हा राया म्हणू लागतो घोरपड्या, अरे जगात तुझ्यापेक्षा खूप हुशार माणसं आहे, तुला काय वाटलं तू जास्त हुशार आहे, पण 10 पावलं हा राया तुझ्या पुढे असतो, एवढं मात्र नीट लक्षात ठेवायचा घोरपडे. पण आता हा राया त्याचा सबूत पाळणार, हा राया सबूतचा किती पक्का आहे ना हे तुला दाखवणार घोरपडे, कारण हा राया काय म्हणाला होता आठवतंय तुला, आठव घोरपड्या, असे म्हणून आता लगेच राया जोरदार दिशी इथे घोरपडेच्या डोक्यात हातांनी मारतो. तेव्हा लगेच आता जय म्हणू लागतो ए राया काय करतोय तू? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो आठव आठव, अरे मी महादेवाच्या मंदिरात का आलो हे पण आमच्या प्लॅनचाच एक भाग होता, कारण मला माहिती होतं तू इकडे येशील, मिसफायर गेल्याची बातमी समजताच तू इकडे येणार, म्हणून महादेवाला मी जे काही शब्द दिला होता ना मिसफायर गेल्यानंतर मीही स्वतःला संपवेल, हाही आमच्याच प्लॅनचा भाग होता आणि त्याप्रमाणे तू इकडे आला घोरपडे. पण आता मी माझा शब्द पाळणार. मी काय म्हटलो होतो, महाशिवरात्रीच्या दिवशी एकच माणूस मरा आणि तो म्हणजे जय घोरपडे, आणि घोरपड्या मी तुला सोडणार नाही म्हणजे नाही. तेव्हा लगेच जय म्हणू लागतो याचा अर्थ म्हणजे जीजीने तुला जे मारलं तेही एक नाटकच होतं ना? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो नाही, जीजी आणि नाना या नाटकामध्ये सामीलच नव्हते, त्यांना याबद्दल काही कल्पना नव्हती आणि त्यांना सांगण्या इतका वेळही आमच्याकडे नव्हता, त्यामुळे जीजीला हे सगळं काही माहीतच नव्हते. आणि जीजीने मला जे मारलं ना ते अगदी योग्य केलं, कारण त्यामुळे तुला असं वाटलं की मंजिरी खरंच गेली. जीजी खूप भडकली होती, आईच्या मायेने जीजीने मला मारलं, पण ते आमच्या कामं आलं, तो आमच्या एक प्लॅनचा भागच ठरला, त्यामुळे तुला खरं पटलं की मंजिरी खरंच गेली. पण जीजीला याबद्दल काही कल्पना नव्हती आणि बरं झालं ती नव्हती, त्यामुळे जीजीने आणखीनच आम्हाला साथ दिली आणि त्याचा उपयोग झाला, कारण जीजीने मला मारलं हे तुला खूपच आनंद झाला, हो की नाही घोरपड्या? पण आता घोरपड्या मी तुला सोडणार नाही, असे म्हणून आता राया जोरजोरात घोरपडेला मारू लागतो. तर इकडे आता हॉस्पिटलमध्ये रुजिदा मंजिरीजवळच असते. का मंजिरीला अजून शुद्ध येत नाहीये, मंजू बरी तर होईल ना, याची तिला काळजी वाटत असते. तेवढ्यात आता मंजिरीचे बोटं हलू लागतात. त्याच वेळेस रुजिदाला आनंद होतो. तेव्हा लगेच रुजिदा आता पटकन मंजिरीजवळ जाते आणि म्हणू लागते, मंजू तू बरी आहेस ना, तुला काही झालं नाही ना? आता रुजिदाला आपल्यासमोर बघताच मंजिरीलाही खूप आनंद होतो. तेव्हा मंजिरी बघते, रुजू तू? तेव्हा रुजिदा म्हणू लागते, मंजिरी आता कसं वाटतंय, बरं आहेस ना तू? तेव्हा मंजू म्हणू लागते, हो, पण आपले नाना जीजी चिऊ सगळे कसे आहेत घरचे? तेव्हा रुजिदा म्हणू लागते, अगं सगळे काही चांगले आहेत, तू नको टेन्शन घेऊ, आता एकदा बरी झाली की तुला घरी जायचं आहे बरं का. तेव्हा लगेच आता मंजिरीच्या मात्र डोक्यात अशी चमक निघाल्यासारखं होतं. त्याच वेळेस तिला आठवतं की त्या दिवशी तो रिक्षावाला जो तोंड बांधून आलेला असतो मंजिरीला ती वीज देण्यासाठी, तो घोरपडेच असतो आणि त्याच्या खिशात रायासारखं सेम टू सेम लॉकेट असतं. आता हे सगळं काही मंजिरीला आठवतं. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, मंजू काय झालंय, अगं काय होतंय तुला? त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, रुजू राया कुठे कुठे गेलाय राया? तेव्हा लगेच रुजिदा म्हणू लागते, तो गुन्हेगाराला संपवायला गेलाय. आता मंजिरी बेशुद्ध असल्यापासनं जे काही झालंय ते सगळं काही रुजिदा इथे मंजिरीला सांगू लागते आणि म्हणूनच त्या घोरपडेला मारायसाठी आता राया इथनं गेलाय आणि आज त्या घोरपडेचा राया अंत करणार आहे असे आता रुजिदाने इथे मंजिरीला सांगितलेलं असतं. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, नाही नाही रुजू, असं होतं कामा नये, जर रायाने घोरपडेला मारलं तर खूप मोठा अनर्थ होईल आणि हे होता कामा नये, त्यामुळे मला पटकन निघावं लागेल असे म्हणून लगेच आपल्या हाताचं जे सलाईन वगैरे असतं ते काढून मंजिरी फेकते आणि तिथनं धावतच निघालेली असते. त्याच वेळेस रुजिदा सिस्टर तिला पकडतात आणि म्हणू लागतात, हे बघा तुम्ही आत्ताच बरं झालात, तुम्ही कुठेही जाऊ शकत नाही. तेव्हा रुजिदा ही मंजिरीवरती ओरडते आणि म्हणू लागते, मंजू अगं असं काय वेडेपणा करते, अगं तुझी तब्येत अजून ठीक नाही आहे, तू कुठेही जाऊ शकत नाही आहे मंजू. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हे बघ रुजू माझं ऐकून घे, तिकडे जर रायाने जयला मारलं तर खूप मोठा अनर्थ घडेल, त्यामुळे प्लीज मला जावं लागेल रुजू. तेव्हा सिस्टर म्हणू लागतात, हे बघा जमणार नाही, आम्ही तुम्हाला कुठेही जाऊ देणार नाही, तुमची तब्येत अजून एवढी बरी नाही आहे. तेव्हा रुजिदा म्हणू लागते, अगं मंजू ऐक ना, आम्ही तुझ्या भल्यासाठी म्हणतोय ना, का हट्ट करते? तेव्हा मंजिरी हात जोडते आणि म्हणू लागते, रुजू प्लीज मला जाऊ दे, माझं जाणं खूप महत्त्वाचं आहे गं, जर तिकडे मी नाही गेले तर खूप मोठा अनर्थ होईल असे म्हणून आता लगेच रुजिदा म्हणू लागते, ठीक आहे तुला जायचं आहे ना तर तू जा. आता धावतच इकडे मंजिरी आता महादेवाच्या मंदिरात निघालेली असते. त्याच वेळेस आता मंजिरी हॉस्पिटलनं निघून जाताच आता नाना जीजी प्रशांत रुजिदा सर्वजण आता मंजिरीची काळजी करत असतात. तेव्हा जीजी आता रुजिदावरती ओरडते आणि म्हणू लागते, काय गं रुजिदा हे सगळं काय चालू आहे, आम्हा म्हाताऱ्यांची फसवणूक करताय का, काय नाटक चालू आहे तुम्हा सगळ्यांचं, आणि मंजिरी अशी का निघून गेली, तिचं काय चालू आहे नेमकं, असे आता जीजी रुजिदावरती ओरडत असते. तर इकडे राया आता जोरजोरात घोरपडेला मारत असतो आणि म्हणू लागतो, घोरपड्या आज तुझा अंत निश्चित, आज मी तुला संपवणार.
घोरपड्या, तुझ्यासारख्या पाप्याचा आज विनाश होणार, असे म्हणून जोरजोरात राया तर घोरपडेला मारत असतो. त्याच वेळेस इकडे आता रस्त्यानेच धावतच मंजिरी निघालेली असते. मंजिरीची तब्येतही अजून एवढी खास बरी नसते, पण तरीही आता रायासाठी मंजिरी धावतच निघालेली असते. तर इकडे शशिकला हॉस्पिटलमध्ये येते. तेव्हा शशिकला बघते तर जीजी आता रुजिदावरती खूपच ओरडत असते. त्याच वेळेस शशिकला आता जीजीला म्हणू लागते, ओ जाऊबाई, माझ्या मुलीवरती ओरडण्याचा तुम्हाला काही हक्क नाही आहे. खरं तर तुमची पोरगी तुम्हाला चुना लावून पळून गेली ते सांगा ना. आता जीजी मात्र शशिकलाकडे बघू लागते. त्याच वेळेस शशिकला म्हणू लागते, अहो जाऊबाई, मला मेसेज आला होता की मंजिरी गेली, म्हणून मी हातातली सगळी काही कामं टाकून इकडे धावत पळत आले, पण इकडे येऊन बघते तर काय, तुमची पोरगी हॉस्पिटलमधनं गायब. खरं सांगू का जाऊबाई, तुमच्या पोरीला ना एड लागलंय, प्रेमाचं एड, त्या गुंडाच्या प्रेमाचं एड लागलंय. आणि तो राया तुमच्या मुलीच्या प्रेमात इतका वेडा झालाय ना, ठार वेडा झालाय, काही करायला तयार आहे तो राया, असे आता शशिकला जीजीला म्हणू लागते. त्याच वेळी जीजी म्हणू लागते, रुजिदा हे सगळं काय चालू आहे मला सांगशील का? आता रुजिदा काही बोलणार तेच लगेच शशिकला पटकन रुजिदाचा हात पकडते आणि जावई बापू चला असे म्हणत ओढतच तिला घेऊन जाते. रुजिदा मात्र आपल्या मम्मीला थांबण्याचा प्रयत्न करत असते, पण मात्र नाना जीजी एकमेकांकडे बघू लागतात. तर इकडे रायाने आता घोरपडेला खूपच मारलेलं असतं. आता मारून बेहाल झालेला घोरपडे आता खाली पडलेला असतो. राया आता जोरजोरात त्याला मारत असतो. मंजिरी मात्र धावतच इकडे मंदिरापर्यंत पोहोचलेली असते. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता रस्त्याने धावत असणाऱ्या मंजिरीलाच मानसी भेटते. तेव्हा लगेच मानसी म्हणू लागते, मंजिरी तू ज्या कामाला चालली ना ते काम तुझं यशस्वीपणे पार पडो आणि तू ज्या नात्याची सुरुवात करणार आहे ना ते नातं एकदम व्यवस्थित होण्यासाठी हे घे, हे घे तुझ्याकडे पार्वतीची मूर्ती आणि ही मूर्ती तुझं सगळं काही काम व्यवस्थित करेल, असे म्हणून आता मानसी लगेच इथे मंजिरीच्या हातात ती पार्वतीची मूर्ती देते. आता ती मूर्ती घेऊन इकडे राया आणि जयचं नातं जोडण्यासाठी मंजिरी धावतच निघालेली असते. त्याच वेळेस इथे आता मंदिरात राया लगेच त्रिशूळ हातात घेतो आणि घोरपडेच्या पोटात खुपसून त्याचा अंत करणार, तेच धावतच मंजिरी येते आणि मला लागते, राया थांब, जय हाच तुझा लहानपणीचा हरवलेला भाऊ आहे. आता जयला आणि रायाला तर धक्काच बसतो. दोघेही आता इकडे मंजिरीकडे बघू लागतात. तर मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ.